शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आपल्या कपाशी शेतामध्ये आहे आणि कपाशी शेतामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा ट्रॅप लावलेला आहे. तर ह्या ट्रॅपचं नाव काय, किती अंतरावर लावला पाहिजे, कशासाठी लावतो, या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या पेजवर नवीन असाल तर आपल्याला फॉलो नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ट्रॅपचं नाव आहे फेरोमन ट्रॅप. आता फेरोमन ट्रॅप कशासाठी लावतात? जे काय गुलाबी बोंडअळी असेल किंवा जे काय अमेरिकन बोंडअळी असेल त्या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी जे काय जे अं, नरपतंग आहे ते नरपतंग या ठिकाणी याच्यामध्ये येऊन पडतात आणि तिच्यामुळे त्यांची जी काय समोरची पिढी आहे त्या ठिकाणी ती जन्माला येत नाही, नर आणि मादीचं मिलन होत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपली बोंडअळीवरचा जो काही नियंत्रण आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला त्या ठिकाणी एक जे काय पतंग आहे बोंडअळीचा, जो काही नर पतंग आहे, नर पतंग त्या ठिकाणी अडकलेला आहे. आता नर पतंग कशामुळे याच्यामध्ये अडकतात तर तुम्ही बघू शकता सर व्हिडिओमध्ये इथे वरती तुम्हाला एक लूर दिसत असेल गुलाबी कलरची, तर ह्या लुरीमध्ये मादीचा वास असतो आणि त्या मादीच्या वासाला त्या ठिकाणी हा नर आकर्षित होतो आणि ह्या सावळ्यामध्ये येऊन अडकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा